सुट्टी मेकर आपापला पाय बघा. आला एक पुढं आणखीन दुसरा गेला आडवा तिकडं. शेवटचा चान्स बापू या सेमीला द्याला तर सेमी 3 बाजूला घ्या आणि 4 वळवा. शेवटचा चान्स या सेमीला द्या. जर गाड्या उभ्या करत असेल शेवटचा चान्स द्या, अन्यथा हा सेमी परत शेवट एकदम सोडा. बैलगाडी मालक शेवटचा चान्स आपल्याला दिला जातो सेमी 3 ला, कारण अर्धा तास झाला आपण काय गाड्या उभ्या करत नाही, त्यामुळे झेंडावाला काय झेंडा टाकत नाही. करा गाड्या उभ्या.
सांगितले क्वार्टर फायनल वाल्यांना नंबर टाका म्हणा, नंबर
आणि नंबर डेकर क्वार्टर फायनल वाल्यांच्या बैलांच्या वरती नंबर टाकून घ्या. क्वार्टर फायनल घेतला जाणार आहे, बक्षीस दिलं जाणार आहे आणि त्यांना सन्मानित केलं जाणार आहे. बैलावरती नंबर टाका. वळवळ करणार सुट्टी मेकर आला आडवा, तो आडवा सारखा जातोय सगळ्याला. दायगावकर करा गाडी उभी करा. निर्वांगीकर गाडी उभी करा. पडाल फलटणकर. आता सगळे थांबले तर 5 नंबरचाच हल्ला. किखीकर करा करा बैल व्यवस्थित उभी करा. शेवटचा चान्स आहे आपल्याला. हा हल्ला 6 नंबरचा हल्ला पडेल. तर इकडे एक वाल्यानं डोंगाण काढलं बाजूला. धरा दाबून धरा बैल. आणि वारंवार आपल्याला सांगितलं जातंय, झेंडेवाल्याला सूर्य पुढे असल्यामुळे दिसत नाही, त्यामुळे आपलं पाय आपल्या बैलाचा पाय पट्टीच्या मागे आहेत का ते आपण स्वतः पाहायचं आहे. सुटला बराच वेळ घेतला या सेमी 3 न, कारण 3 मध्ये सुंदर असेल लढत आहे. एक गेला सुपर डुपर भाषा येड्या बाबीत इकडे माग लढत चालू आहे तिघामध्ये. कोण होणार फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पड्याल कॉकटेल आणि आड्याल इकडे पाखऱ्या.
लढत झाली. पड्याल पळाला बाहुरे आणि कॉकटेल, आड्याल पळाला कबाली आणि पाखऱ्या. निकाल झाला कॅमेऱ्यात कैद. फक्त घोषणा करायची बाकी. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा अनुभव कामी आला. मागे पळत होता, तिसऱ्या क्षणाला पुढे तोंड काढलं आणि पुढे राहिला तो पुढेच राहिला. वळवा मागा सेमी 4 वळवा.
चला हो तोंडावले प्रेक्षक मागे चला. अय प्रेक्षक मागे चला. आता डोळ्याने काय बघितलं आतापर्यंत परत स्क्रीन मध्ये बघायची गरज काय लागते का? अय प्रेक्षक,
ते क्वार्टर फायनलच्या गाडीवर नंबर टाका ना, ते नानांचा फोन टाका.
आणि नंबर टेकर क्वार्टर फायनलला जी गाडी बसते त्या बैलांवरती सुद्धा नंबर टाकून.